सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road भागातील हंडोरे मळ्यालगत असलेल्या वस्तीत बिबट्याने एका चार वर्षीय बालकावर हल्ला केल्याची घटना दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी संध्याकाळी सात वाजता घडली आहे. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ऋषिकेश प्रकाश चंद्रे वय चार, राहणार हांडोरे मळा, nashik रोड हा सायंकाळच्या सुमारास घराच्या परिसरातील अंगणामध्ये खेळत असताना बिबट्याने त्याच्यावर अचानकपणे प्राणघातक हल्ला चढवला. या हल्ल्यात ऋषिकेश याच्या मानेला गंभीर जखम असून डोक्याच्या व मागील बाजूस जखम झाली आहे. बिबट्या जखमी असलेल्या ऋषिकेशला आपल्या जबड्यात नेत असताना परिसरातील नागरिक, वडील व त्याची आई यांच्या निदर्शनास आल्यावर त्यांनी आरडाओरडा करताच बिबट्याच बिबट्याचा पाठलाग केला व त्यानंतर बिबट्याने जखमी ऋषिकेशला तेथेच सोडून पळ काढला. परंतु या हल्ल्यात ऋषिकेशचे वडील हे सुद्धा किरकोळ जखमी झाले आहेत. ऋषिकेशवर nashikच्या nashik जिल्हा शासकीय रुग्णालयात औषधोपचार सुरू असून परिसरातील राजकीय लोकप्रतिनिधी यांनी वनविभागाला तात्काळ संपर्क साधून बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करण्यासाठी पिंजरा लावण्याची मागणी केली आहे.